नमस्कार, जय शिवराय यूट्यूब फॅमिली. स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर आणि माझ्या चॅनलचं नाव आहे typical farmer आणि मी आहे राधिका. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे बऱ्याच जणांच्या मला नेहमी रिक्वेस्ट असतात की ताई तुम्ही डेली ब्लॉगचे व्हिडिओ टाका, तुमचा पूर्ण परिचय द्या, तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले, तुमचे मिस्टर काय करतात, तुम्हाला मुलं किती, तुम्हाला मुलगा आहे का, म्हणजे डेली रुटीनचे व्हिडिओ टाका. तर कसं आहे ना, मी आहे शेतकरी, त्याच्यामुळे डेली रुटीनचे व्हिडिओ टाकणं मला काही जमत नाही. आणि बऱ्याच जण मला म्हणतात की तुम्ही एवढे शॉर्ट व्हिडिओ टाकतात तर तुम्हाला व्ह्यूज पण भरपूर आहेत, तर मग तुम्ही लॉंग व्हिडिओ का नाही टाकत, लॉंग व्हिडिओ टाकायचे. पण माझ्यात एक कमजोरी आहे, कारण की मी ज्यावेळेस बोलते ना पर तर फास्ट बोलायच्या वेळेस मी बऱ्याच वेळेस अडखळते. तर कसं होईल, कदाचित मी व्हिडिओ बनवायला लागले तर बरेच जण काय म्हणतात की अडखळते, नीट बोलता येत नाही. तर मी हा व्हिडिओ त्याच्यासाठी बनवलेला आहे. आता मी हा व्हिडिओ बनवते, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर मी नक्की तुम्हाला सर्व सांगेल की माझं बालपणापासून ते लग्नापर्यंत, लग्नापासून ते लेकरं किती, क माझे मिस्टर काय करतात, आमचं लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज, सर्व माहिती मी देते. कारण की बरेच जण विचारतात की तुम्हीच काहीच सांगत नाही आहे, डेली व्लॉग बनवा. तर कसं असतं ना, सकाळची धावपळ म्हणजे एकतर शेतकऱ्यामुळे असं असतं ना, आमच्याकडे एक गाय आहे, तर रोज सकाळी दूध काढायचं, आवरलं की तिला वैरण आणायची आणि त्या शेतातल्या जायच्या धावपळीमध्ये आणि परत गाडीवर जायचं असतं. मग आम्ही दोघांनी गाडीवर गेल्याच्या नंतर शूटिंग कोण काढणार आणि त्याच्यामुळे ते ॲडजस्टच होत नाही आहे. पण जर सर्वांनाच जर इच्छाच असेल माझे डेली ब्लॉग बन बघायची तर मी टाकण्याचा प्रयत्न करेन. का तर मला बरेच जण सजेशन करत आहे की ताई तुम्ही लॉंग व्हिडिओ टाकत जा, शॉर्ट व्हिडिओपेक्षा लॉंग व्हिडिओ टाकत जा, कारण आम्हाला तुमचे लॉंग व्हिडिओ बघायला आवडतील. तर आता किती जणांना माझे लॉंग व्हिडिओ बघण्याची इच्छा आहे हे मला आजच्या व्हिडिओमधून लक्षात येणार आहे. जर माझ्या ह्या व्हिडिओला सर्वांनी भरभरून प्रतिसाद जर भेटला मला तर मी उद्यापासून डेली ब्लॉग किंवा अशाच माझ्याविषयीच्या ज्या माहिती आहे, माझं शिक्षण किती झालं, पुढचं शिक्षण कसं झालं, माझं लग्न कधी झालं, लग्नाला किती किती वर्ष झाले, म्हणजे सर्व तुम्हाला मी माहिती भेटेल. पण मग कसं आहे ना, मला आधी कळायला पाहिजे की नेमकं मला चार कमेंट जर आल्या तर चार कमेंटमधून आल्याच्या नंतर आता याला दहा जर मला दहा दहा कमेंट आल्या तर मला मला नेमकं कळेल की किती जणांची इच्छा आहे की माझे लॉंग व्हिडिओ बघायचे आहे. जर तुमच्या सर्वांची इच्छा असेल तर नक्की लॉंग व्हिडिओ टाकू, कारण की पण तुम्हाला हे ॲडजस्ट करावं लागेल बरं.
कारण की मी अडखळते आणि कुठं कुठं माझ्या माझ्या बोलण्यातून चूक होऊन जाते. तर हे माझ्या गडबडीच्या बोलण्याने असं होऊ शकतं. जर हे तुमच्याच्याने ॲडजस्ट करू तुम्ही शकत असाल तर मी नक्कीच लॉंग व्हिडिओ टाकेल. मग बघा तुम्ही. तसं तर कसं आहे ना, मी भजन गवळणी टाकू शकते, कारण ते एकदा पाठांतर केलं की होऊन जातं. पण हे कसं आहे, सांगायचं म्हटल्याच्या नंतर कुठं चुकतं, एखादा शब्द कसा आहे ना, आता झालेलं काय आहे की मराठी आणि इंग्लिश ही मिक्स झालेली आहे, तर त्याच्यामुळे काही शब्द मराठी काही शब्द इंग्लिश येतात. आणि मग मराठी येतो तिथं इंग्लिश जर बोलायला गेलं तर तो चुकतो, आणि जर पिऊ मराठी बोलायला गेलं तर ती आमची लगेच गावंढळ भाषा होऊन जाते. तर ते सर्व तुम्ही जर ॲडजस्ट करणार असाल तर नक्कीच सर्वांनी कमेंट करून सांगा. म्हणजे मी उद्यापासून डेली व्लॉगचे किंवा माझ्या आयुष्यातल्या सर्व घडामोडी, माझे सर्व माहितीचे व्हिडिओ, म्हणजे माझ्याबद्दलचे माहितीचे व्हिडिओ काहीतरी म्हणजे टाकण्याचा प्रयत्न करील, तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीन. कारण की कमेंटला तर मी काही रिप्लाय नाही देऊ शकत सर्वच कमेंटला, तर मग त्या कमेंटवर मी व्हिडिओ बनवू शकते. तर बघा आता या व्हिडिओवर अवलंबून आहे मला किती जणांचा आणि कसा सपोर्ट येतो. मला जेवढा जास्तीत जास्त सपोर्ट भेटला, मला जर वाटतं की हो सपोर्ट भेटतो या सर्वांना इच्छा आहे माझं लॉंग व्हिडिओ बघण्याची, तरच मी लॉंग व्हिडिओ बनवणार आहे. नाहीतर लॉंग व्हिडिओ बनवला पण तरी पण मी माझी संपूर्ण माहिती, गाव, अरेंज मॅरेज, लव्ह मॅरेज, लेकरं बाळं काय कसं काय सर्व माहिती नाही सांगू शकणार, कारण तेवढी सर्वांची इच्छा पाहिजे ऐकण्याची, तर मी सांगेल, बरोबर ना? तर चला तर मग असं आहे. मग बघा आता सांगा कमेंट करून कोणाकोणाला माझे डेली रुटीनचे व्हिडिओ बघण्याची आवड आहे. आणि तुम्ही अजूनसुद्धा सांगू शकता की मी भजन गवळणीचे व्हिडिओ टाकू की डेली रुटीनचे टाकू, की तुम्हाला काही यूट्यूब विषयी टिप्स देऊ शकते का, तर तुम्ही सांगू शकता मला मी कशा पद्धतीचे व्हिडिओ टाकू. मला ज्या जास्त कमेंट आल्या की तुम्ही याच्याविषयी व्हिडिओ बनवा, तर तो माझा उद्याचा व्हिडिओ तो राहील, याच्यानंतर मी असेच व्हिडिओ बनवणार, बरोबर? चला तर मग बाय सर्वांना.